रात्रीच्या वेळी बांधकामासह इतर साहित्य चोरणाऱ्या महिलांवर राजारामपुरी पोलिसांची नजर होती. आज पहाटेच्या सुमारास प्रतिभानगर इथल्या रामसीना कन्स्ट्रक्शनच्या बांधकामावरील साहित्य चोरणाऱ्या छाया सोनटक्के आणि प्रियंका अकुर्डे या दोन महिलांना राजारामपुरी पोलिसांनी अटक केली. त्यांना न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे.
कोल्हापुरात बांधकामावरील साहित्य चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. तसंच अडगळीत असलेलं साहित्य देखील अशा महिलांकडून चोरी केलं जात आहे. आज सकाळी राजारामपुरी पोलीस गस्तीवर असताना त्यांना प्रतिभानगर इथल्या रामसीना कन्स्ट्रक्शनच्या साईटवरील बांधकामाचं साहित्य चोरताना दोन महिला सापडल्या. त्यांनी लोखंडी वस्तू चोरून रिक्षातून पलायन करण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी छाया सोनटक्के आणि प्रियांका अकुर्डे या राजेंद्र नगरातील दोन महिलांना ताब्यात घेतलंय. तसंच गुन्ह्यात वापरलेली रिक्षा जप्त केली आहे. त्या रिक्षासह एक लाखाचं साहित्य ताब्यात घेण्यात आलंय. या महिलांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे.